निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
नमस्कार. डिसेंबर महिन्यात चित्रपटसृष्टीतून अनेक दुःखद बातम्या समोर आल्या. त्या दुःखातून सावरत असतानाच पुन्हा एका अभिनेत्याच्या मृत्यूने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते सुप्रसिद्ध अभिनेते. पण तत्पूर्वी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. तर मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेते दिलीप शंकर यांचे निधन झाले आहे. एकोणतीस डिसेंबर रोजी तिरुअनंतपुरममधील एका हॉटेलच्या खोलीत ते मृतावस्थेत आढळून आले. मिळालेल्या माहितीनुसार गेल्या दोन दिवसांपासून ते खोलीतून बाहेर आले नव्हते. त्यांच्या खोलीतून दुर्गंधी येऊ लागल्यामुळे दरवाजा उघडताच मृतदेह आढळला. अभिनेते दिलीप शंकर हे त्यांच्या पंचाग्नीय टीव्ही सिरियलच्या शूटिंगसाठी तेथे काही दिवस थांबले होते. त्यांच्या सहकलाकारांनी त्यांना अनेकदा फोनही केले, मात्र त्यांनी एकदाही त्यांचा फोन उचलला नाही. त्यांनी आजवर चित्रपट तसेच टीव्ही सिरियलमध्ये अनेक भूमिका साकारल्या आहेत. तर या दिग्गज अभिनेत्याला आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.
मार्गशीर्ष महिन्याचा महिमा अखंड.
सोबत हवं गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
आपल्या घरी धनधान्य, ऐश्वर्य, आरोग्य, सुख, शांती, वैभवलक्ष्मी नांदू दे.
मार्गशीर्ष महिन्याच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
गोकुळ बासुंदी, गोकुळ श्रीखंड.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.